नमस्कार, संस्कार ताई या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही मजेतच असता, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज तुमच्यासोबत दुसरी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर गवारच्या शेंगाची भाजी बनवूया आपण. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करू. इथं कढई घेतली, कढई तापायला ठेवली. ह्याच्यामध्ये आपण गवार टाकू. गवार धुतली नाही मी, नि निवडून घेतली आहे. आता पहिलं गवार ही भाजून घेऊ. थोडी थोडी आपण याला भाजून घेऊ आणि नंतर धुवून घ्यायची. आणि भाजलेली गवार खायला टेस्ट लागती, त्यामुळं पहिलं भाजून घेऊ. आणि ही गवार आहे ना, गावरान गवार घेतलेली आहे मी. तर आता हिला पूर्ण असं भाजून घेऊ. हे बघा, गवार आपली असं डाग पडूपर्यंत दोन मिनटं भाजून घेतली. मला इथं गवार भाजायला दोन मिनटं लागले, बघू शकतात. आता गवार ही एकदम टेस्ट बनती. तर आपण ही भाजलेली गवार काढून घेऊ. लय जास्त नाही भाजायची, लय जास्त भाजली का मग ती पण नाही खा एवढी. हे हे बघा, अशी भाजायची. आता ह्याला आपण काढून घेऊया डब्यामध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये गवार काढून घेतली. आता आपण हीच कढईमध्ये एवढं शेंगाचं बी भाजून घेऊया. शेंगाचं बी भाजायले तोपर्यंत आपण ह्या गवारमध्ये पाणी टाकून घेऊ. मी गवार कधी भाजूनच धुवून घेते बघा. तुम्ही कशी धुतात मला कमेंट करून सांगा, कारण मी भाजल्याच्या नंतरच गवारला धुवून घेते व्यवस्थित. आपलं शेंगाचं बी व्यवस्थित भाजायले, जास्त नाही भाजू द्यायचं बघा, हे उगं थोडं थोडं भाजू द्यायचं. आता हे भाजले, मी ह्याला काढून घेते. आता हे शेंगाचं बी शेंगदाणे मी काढून भाजून काढून घेतलेत. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि ह्याच्यामध्ये ना थोडं लसणाच्या चार ते पाच पाकळ्या ह्याच्यात टाकून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला मिक्सरला फिरवून घेऊ. इथं कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकले, तेलामध्ये आपण थोड्याशा मोहऱ्या टाकून घेऊ. मोहरी पण मी प्रत्येक भाजीला वापरते बघा, मला लई मोहरी आवडते. ही आईनं दिलेली मोहरी आहे मला, ताईनं पण दिलेली आहे आमच्या. मोहरीमध्ये मोहरी थोडीशी भाजत आली, आपण जिरे टाकलेत. आता जिरे मोहरी पूर्ण अशी कडकडीत भाजून होऊ द्यायची. झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसण घालून घेऊ कुटल्याला, त्याला पूर्ण भाजू द्या जिरे मोहरीला. लसण मी जास्त वापरणार नाही, थोडाच. लसण टाकल्याच्या नंतर आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर मिरची पावडर टाकून घेते. थोडासा ज्या कांदा लसूण मसाला घालते, जास्त नाही घालणार, थोडासा थोडा म्हणलं तरी तेवढा लागतोच आम्हाला. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्सरला फिरवलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. हे बघा, मिक्सरला असं फिरवलंय, जास्त पातळ पण नाही पण जास्त जाड पण नाही. कूट मी तेलातच टाकून घेते. शेंगा भाजलेल्या असल्यामुळे आता आपल्याला जास्त वेळ लागत नाही शेंगाला. हे शेंगा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
शेंगा टाकल्यात. आता आपण शेंगावर हळद टाकून घेऊ एक चमचाभर, थोडी कमीच टाकली चमच्याच्या, आणि एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाकू शकतात. मी इथं एक चमचा मीठ टाकत आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊया. गॅस कमीच केला आहे. आता मिक्स करून घेते मी ह्याला पूर्ण घालणार आहे. जास्त पातळ करायचा नाही. बघा शेंगाचा कलर पण छान आला आहे आणि भाजलेल्या शेंगा असल्यामुळे शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. बघा, बघू शकतात किती मस्त आणि सुंदर कलर पण आला आहे, शेंगा पण छान दिसायल्यात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मिक्सरचं भांडं ओलं करून पाणी टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. हे बघा एवढं पाणी टाकलंय. आता पाणी टाकून ह्याला परत एकदा मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यावर थोडासा आपण गरम मसाला टाकूया. गरम मसाल्यानं पण छान चव येते. कांदा लसूण मसाला टाकलाय पण थोडासा गरम मसाला टाकू आपण. एव्हरेस्टचा गरम मसाला टाकलाय बघा. आता हे आपण ह्याला मिक्स करून घेऊ. आता हे गरम मसाला ह्याच्यावर टाकून झालाय. आता ह्याला आपण मिक्स करून घेतले. आता आपण काय करू, ह्याच्यावर झाकण मारू. फक्त दोन ते अडीच मिनटं ह्याला ठेवून देऊ. आपले दोन अडीच मिनटं झालेले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण गवारला एका ताटामध्ये काढून घेऊ. गॅस बंद केलाय बघा मी. बघू शकता तुम्ही कशी मस्त आपली गवारची भाजी झालेली आहे. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. बघू शकतात कढईत आपण मस्त ताटामध्ये भाजी काढलेली आहे आणि कशी अशी मस्त गवार झालेली आहे. आणि इथं बाजरीची भाकरी आणि गवार बघू शकतात, मस्त अशी छान रेसिपी झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ओके बाय, भेटू पुढल्या रेसिपीमध्ये.